Khed तालुक्यामधील एसटी सेवा ठप्प झालेली आहे. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे पुन्हा एकदा हाल होत आहेत. एसटी बसच्या अनेक फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाच्या विरोधात आता संतापाची लाट पाहायला मिळतीये. Khed तालुक्यामधील बस सेवा पूर्णपणे ठप्प झाल्याचं समजतंय. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे आता मोठे हाल होत आहेत. गणेश उत्सवाच्या तोंडावरच अशा पद्धतीनं बस सेवा ठप्प झाल्यामुळं कोकणवासियांमध्ये अत्यंत संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. बसच्या अनेक फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांनी आता प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केलेला आहे. गणेशोत्सवाच्या तोंडावरच अशा पद्धतीनं आता प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. मुंबईमधनं कोकणवासियांची अनेक मोठी संख्या असते गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्यांची, त्यामुळे आता अशा पद्धतीने गणेशोत्सवाच्या तोंडावर प्रवाशांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. Khed तालुक्यातील ही सेवा ठप्प झालेली आहे. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे आता मोठे हाल होत आहेत.
नियंत्रण कक्ष.
तर एस टी बसच्या अनेक फेऱ्या आता रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे बस स्थानकावर आपण पाहतो की अशा पद्धतीनं मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. गणेश उत्सवाच्या तोंडावर घरी जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत असतानाची ही दृश्य आपण पाहतोय.
Zee चोवीस तास.